Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Thet किचनमध्ये आपले स्वागत आहे. आम्रखंडासाठी मी इथे अर्धा कप आंब्याचा रस घेतलेला आहे आणि आपल्याला अर्धा कप साखर घ्यायची आहे. इथे मी घरच्या दह्याचे विरजण झालेले आहे, तर त्याचा मी चक्का तयार करून घेतलेला आहे. तर हे आपल्याला श्रीखंडासाठी वापरायचं आहे, म्हणजेच आम्रखंडासाठी वापरायचं आहे. यात मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. त्यात आहे चारोळी, बदाम आणि काजू यांचे तुकडे. तर सगळ्यात आधी आपण मिक्सरला साखर आपण व्यवस्थित बारीक करून घेऊ. तर ह्या भांड्यात मी आता साखर टाकून घेते आणि ही आपण याची पिठी साखर करून घ्यायची आहे. आता आपण जो हा चक्का घेतलेला आहे तो या बाउलमध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला चक्का किती असा घट्ट असा तयार झालेला आहे. यात आता आपण साखर मिक्स करून घेऊ. यात आता आपण आंब्याचा रस पण टाकून घेऊ. यात काही ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ. थोडे ड्रायफ्रूट्स आपण वरून टाकण्यासाठी ठेवणार आहोत. तयार आहे आपलं आम्रखंड. आता हे आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊ. अगदी रिच आणि टेस्टी आम्रखंड तयार झालेले आहे. हे आता आपण एका बाउलमध्ये सर्व करूया. अगदी कलर पण याचा खूपच छान आलेला आहे. आणि यावर थोडे ड्रायफ्रूट्स. आणि आम्रखंड म्हटलं की अर्थातच यात पुरणपोळी पण आलीच. आंबट गोड आम्रखंड आणि गोड पुरणपोळी एकदम सुंदर कॉम्बिनेशन. तर चला मग बघा माझी रेसिपी आणि तुम्ही पण जरूर ट्राय करून बघा. जर रेसिपी आवडली असेल तर यूट्यूबवर जाऊन लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करताना घंटीचे बटनही दाबा. तर भेटूया पुढच्या रेसिपीच्या वेळेस. तोपर्यंत बाय.